विचार पुष्प या सुविचाराच्या संकलन मालिकेमध्ये Guruji Educational मी आपले पुन्हा एकदा स्वागत करतो. केलेल्या प्रयत्नांना यश आले नाही तरी आपला पराजय नक्कीच होत नाही. महाकवी कालिदास. जुलमाने विचार मरत नसतात, उलट ते सुदृढ होत राहतात. मॅझिनी. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो ते प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तुमच्या सेवेची जी साधने आहेत ती पवित्र आहेत, ती स्वच्छ ठेवा. विद्यार्थ्यांचे सेवा साधन म्हणजे पाठ्यपुस्तके. साने गुरुजी. अढळ श्रद्धा, कमालीचा स्वार्थत्याग आणि चिकाटी असल्याखेरीज कोणतेही अवघड कार्य साध्य होत नसते. डॉक्टर राजेंद्र प्रसाद. जे दुसऱ्यांचे स्वातंत्र्य हिरावून घेतात त्यांना स्वतःला स्वातंत्र्यात राहण्याचा अधिकार नाही. Abraham Lincoln. काम फत्ते होते ते हातांनी, बातांनी नव्हे. वि स खांडेकर. वेदना जितकी सुंदर बोलते तितके सुख बोलत नाही. शेले. प्रत्येक वस्तूचा सदुपयोग किंवा दुरुपयोग होऊ शकतो. राष्ट्रपिता महात्मा गांधी. सत्य आणि असत्याचा शोध घेणाऱ्यांनी आपल्या मनाचा कौल मानावा. बहुमत चुकीचे असल्यास कधीच स्वीकारू नये. संत तुकाराम. व्हिडिओ पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.